मी एवढंच विनंती करेन की आता धर्माचं राजकारण सुरू झालेलं आहे. पवार साहेबांनी सर्व धर्म समभावाने काम केलं. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन महाराष्ट्रामध्ये राजकारण केलेलं आहे. आता धर्माधर्माची तेढ निर्माण केली जाते. आमचा पक्ष आणि आमचा नेता कसा आहे याचा जर विचार द्यायचा असेल तर आता आमच्या ह्या 7 मावळ्यावर ही जबाबदारी आहे. ही जबाबदारी घेऊन आता महाराष्ट्रामध्ये फिरूया. आम्हाला प्रभारी म्हणून पण नेमलं. मी आणि हर्षवर्धन पाटील साहेब आम्ही दौरा केला. कोल्हापूर बाकी आहे, पाटील आणि पवार आहेत, पण चांगला प्रतिसाद होता. आम्हाला शंका वाटायची गेल्यानंतर कार्यकर्ते भेटतील का नाही, पण बघितलं नेते गेले पण कार्यकर्ता तिथे आहे, तिथेच आहे. हीच उर्मी, ही लढाई आहे. आणि लढाई करायची असेल तर सेनापती कोणी असू द्यावं, सैन्य मजबूत असावं लागतं. आणि ते सैन्य जर मजबूत असेल तर इतिहास घडतो.